मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की हीच मालिका का किंवा ह्या मालिकेमाचा एक्झॅक्टली उद्देश काय आहे आणि राणी खूप गौरवशाली काम करणारे पण इंग्रजीत मात्र असा का वागतो या खरं तर तूच आम्हाला देऊ शकतेस ही मालिका ही मालिका का याचं उत्तर म्हणजे माझ्या आईच्या फॅक्टरीज आहे ज्या माझ्या वडिलांनी एकत्र सुरू केल्या होत्या आणि माझे लवकर गेली सगळी जबाबदारी माझ्या आईवर आली आणि मी माझा भाऊ माझ्याला तर माझ्या आईने फॅक्टरीत जायला सुरुवात केली आणि त्यावेळेला फक्त पुरुष कामगार होते फॅक्टरीमध्ये माझ्या आईने त्यावेळेला स्त्री कामगारांना संधी द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर फॅक्टरीत महिला कामगार यायला लागल्या आणि काम करायला लागल्या मग त्यांच्यासाठी ज्या काही सवलती असतील किंवा ज्या काही गोष्टी त्याच्यासाठी करायच्या असतील त्या सगळ्या माझ्या आईने पुढाकार घेऊन केल्या अशीच एक राणी आमच्या फॅक्टरीत पण होती जिचं मला खूप कौतुक वाटायचं जे खूप खूप हार्डवर्किंग खूप काम करायची खूप कष्ट करायची आणि सगळ्यांना एकत्रित ठरून राहायची आणि ती आली की कुठल्याही प्रकारचा सण इतका मस्त साजरा व्हायचा जो आधी आम्ही माझ्या वडिलांच्या काळात कधीच फॅक्टरीत बघितला नव्हता पण माझी आई आणि या सगळ्या महिला आल्यानंतर ते सगळं रोग पालटताना मी स्वतः पाहिलं म्हणजे फॅक्टरीच्या दारात लागलेली रांगोळी घोटल्याचा कार्यक्रम नवरात्रीचा उत्सव गणपती बाप्पाची स्थापना या सगळ्या गोष्टी फॅक्टरीत त्यानंतर व्हायला लागल्या तर मला असं वाटतं की जसं एका स्त्रीमुळे घराला पण एक नरपण येतं तसंच फॅक्टरीची जागा सुंदर आणि मस्त होते की तिथे पण यश भरभरून येतं असं मला वाटतं त्या महिना ती त्या फॅक्टरीत माझ्या आईबरोबर पाऊल टाकलं आणि त्या काळात आमची एक फॅक्टरी होती त्याच्या पाच फॅक्टरीज झाल्या तर ही मला हे मला असं सगळं वाटतं की हे सगळं त्यांच्या पायबुड्याने झालं आणि मग तिकडनं ती जी एक राणी होती आमच्या फॅक्टरीत तिच्यावरून मी सुचलेली गोष्ट होती मग असा विचार केला की आता ह्याची मालिका कशी करायची ह्याची स्टोरी कशी करायची ड्रामा पण पाहिजे आणि मज्जा पण आली पाहिजे ऑडियन्सला त्यामागचा एक थॉटही कळला पाहिजे आजचे जे नवीन जनरेशन आहे म्हणजे माझ्या ची जी जनरेशन आहे त्याची काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे ज्यामध्ये मला आबा दिसतात ज्या आबांचा कॅरेक्टर आहे आमच्या सिरियलमध्ये तर आबा असे आहेत की माणसांना धरून काम करतात त्यांच्यासाठी काम करतात त्यांना असं वाटतं की कामगार खुश असतील तर आपण खुश राहणारच आहोत तर ही थॉट प्रोसेस घेऊन आबा काम करतात जे मला माझ्या आईमध्ये दिसायचं तेच मला असं वाटतं त्या का कॅरेक्टर्समध्ये उतरतं पण आता नवीन पिढी जी आली आहे ती पण चुकीची नाही आहे पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत तर खरं तर इंद्रा आमचा चुकीचा नाही आहे पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असणार त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन स्ट्रिक्ट असणार आहे असं नाही की जो माणूस म्हणून वाईट आहे एखाद्याचा पगार जर दिला नसेल तर तो त्याचा हक्काचा असेल तर तो शंभर टक्के देणार पण त्या रूल्सच्या बाहेर जाऊन कोणी जर काम करत असेल तर मात्र तो त्याला नटणार आहे शंभर टक्के आणि आमची राणी जी आहे ती कुशल चेंडू आहे तिचं म्हणणं आधी बाकीच्या जे प्रॉब्लेम समजून घ्या आपला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून ही बोर्ड आहे आमच्या राणीचं कास्टिंग पण इतकं का भारी झालंय ना कि की तिची एक लाईन आहे की काय संकटाला आपण पत्नीशी दाखवूया तर खरंच तिची पत्नीशी आहे आणि ती इतकी सुंदर आहे <laughs> ती हसली की असं वाटतं म्हणजे मी जेव्हा स्क्रीनवर बघितलं प्रोमो पण पाहिला त्यावेळेला मला असं खूप बरं वाटलं की कॅब बात आहे म्हणजे खरंच आपण आमच्या लेखकाने जे लिहिलं विशाल कथकने एक लाईन जी सुचली होती की संकटाला पत्नीशी दाखवूया तर त्याला चार चांद नव्हते आमची ही मुलगी त्यामुळे मला बरं वाटलं तर इंद्रा जो आहे तो तसाच आहे की त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्स बघते स्ट्रिक्ट आहे आणि ही कुशल चेंडू आहे ह्यांची लवस्टोरी बघायला जशी लिहायला किंवा करायला आमच्या दिग्दर्शकांना असं मराठीचे सगळे जे आमचे लिपीज आहेत त्यांना आमच्या लेखकांना आम्हाला आम्हाला सगळ्यांना जेवढं जेवढी लव्ह स्टोरी बांधताना मज्जा आली तेवढीच ही प्रेक्षकांना बघायला पण मजा येईल असा कॉन्फिडन्स वाटतो मला नक्कीच ताई आणि राणी काय सांगेल तिच्या भूमिकेविषयी आता मेन्शन केलं आहे की, की कुशल चिंडू आहे हॅपी गो लकी खूपच एन्थू सगळ्यांना हेल्प करणारी गर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फेरणारी अशी एक कॅरेक्टर आहे हे जे वैज्ञानिक म्हणून माझ्यासाठी खूपच डायवर्स आणि वेगळं आहे जे प्ले करताना मला झाडावरती चढावं लागतं आहे किंवा मला इकडे तिकडे उड्या मारावं लागत आहे सगळ्यांशी खूप प्रेमाने वागावं लागतं आहे एथू कॅटलेट मला फारच मजा येते म्हणजे रिअल लाईफ मध्ये असं काहीच जे करायला मिळत नाही ते कॅरेक्टर आहे आणि आहे आहे मजा आणि तुझं म्हणजे माहित नाही तुझ्यापासून घाबरायचं की तुझ्याबद्दल नक्की काय मत व्यक्त करायचं तर तूच सांगा मला इंद्रजीतच असं आहे की इंद्रजीत साठी सा काम वेळ आणि यश या तीन गोष्टी माणुसकीची पेक्षा सुद्धा जास्त वरती आहे आणि जसं की आपण प्रोमोमध्ये फक्त एक लाईन इंद्रजीत असं आहे ना म्हणजे जेव्हा मी शूट करतो तेव्हा मी पण बघतोय की इंद्रजीत फार कमी बोलतो फार मोजकं बोलतो सो so, मी इथेही फार कमी आणि मोजकं बोलणार आहे जसं आपण प्रोमोमध्ये ऐकलं की ज्यात माझा फायदा तोच माझा फायदा आणि हे समजतं सगळ्यांना सो इंद्रजीतचं so, वेगळं काही एक्सप्रेशन द्यायची गरज मला बाकी आणि जसं आपण हे दोन नवीन कलाकार आपल्या समोर येणार आहेत आपली स्टारकास्ट आहे आणि त्यातलाच ओळखीचा चेहरा म्हणजे राहुल मेंगळे सर आणि अंकिता मॅम यांना विनंती करते की त्याने कशाच्या मुलावर राहुल सर तुम्ही काय अच्छा भूमिकेविषयी कारण अजूनपर्यंत आम्ही तुम्हाला कोणालाच कुठल्याच प्रमाणामध्ये बघितलेलं नाही सो so, तुमची एक्झॅक्टली ओळख काय असणार आहे हा भारीके जो श्वेतली भगाशी सांगितलं तर तो माणसं जोडत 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 गीतपर्यंत आलेला आहे आणि माणसांनी माणसाशी जसं वागायला पाहिजे माणूसच्या नात्याने तसंच तो वागणारा माणूस आहे त्यामुळे तो त्याच्या खूप प्रामाणिक आहे मनापासून काम करतो आणि प्रामाणिकपणे काम करत असताना मा माणसांच्या जा भावना जास्त मत आहे त्याच्याकरता पैसा माणूस आधी माणूस पैसा पैसा कमवता येईल माणसाला हेच तर अंकिता काय आपण काय सांगणार आपल्या भूमिकेविषयी माझी भूमिका अशी आहे की आबासाहेबांचा अति प्रामाणिकपणा अति माणसांना समजून घेणे याच्यामुळे बायकोकडे झालेलं दुर्लक्ष की ती कुठल्या गोष्टीसाठी अशी हापापलेली नाही आहे पण तिचं म्हणणं आहे की मान मला पाहिजे सन्मान मला पाहिजे कुठल्याही गोष्टीचा अधिकार माझ्याकडे असला पाहिजे लोकांना काही नाही आहे अशी तिची अजिबात इच्छा नाही आहे पण सगळ्या गोष्टी पहिले मला मिळाल्या पाहिजे सो अधिकार माझ्याकडे असेल ना तर मी खुश असेल पण हा कुठेतरी आबांच्या अति चांगल्यापणामुळे मला मिळत नाही आणि तो मी इतरावरती मिळू पाहते आता असं माझं आहे ज्यांनी ह्या शो साठी तन मन तन आणि रक्त अटवलेला आहे त्यातला एक माणूस म्हणजे ह्या शोचा डिरेक्टर आशुतोष बावेस्कर मी त्याला स्टेजवर याची विनंती करते आणि हा सगळा डोलारा ह्याचा चेहरा जरी मी असेल तरी हे सगळं खंबीरपणे माझ्या बरोबर येथे माझ्या खांद्याला खाता लाखून जे सतत सातत्याने माझ्यापेक्षा म्हणजे जास्तच काम करतात आणि तरीसुद्धा मी दिसत राहते आणि ते कुठेही दिसत नाही असे माझे पार्टनर संजय कांबे यांना मी स्टेजवर येण्याची करा या दोघांशिवाय हा शो पॉसिबल होऊच शकला नसता आज शोने हे कॅरेक्टर्स अशून जगले मी ना थोडक्यात आशूला फक्त सांगते की तुम्हाला एकेका वाक्यात फक्त ह्या पात्रात तुमचा परिचय करून देण्यासाठी तुमचा थोडासाच वेळ घेते म्हणजे नंतर जेव्हा आपण इंट्रोड्यूस करू त्यावेळेला तुम्हाला ते सोपं जाईल नमस्कार माझं नाव आशुतोष मी या सिरियलचा डायरेक्टर आहे सो इंद्रा आणि आबासाहेब आणि माती यांना तुम्ही भेटलाच त्यानंतर अत्यंत एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे त्या म्हणजे रत्नाकर रत्ना महाजन या आबासाहेबांच्या वहिनी आहेत म्हणजे आबासाहेबांचे एक भाऊ आहेत तात्या आपल्याला मालिकेत दिसत नाही त्यांच्या या मेसेस आहेत आणि त्या घराची आई आहे म्हणजे मालकी जसं म्हणाली मालकी खरं तर मी फक्त इंद्राची आई आहे सो तिच्यासाठी जे का कॉमन प्रत्येक आईसाठी असते तिचा मुलगा या पलीकडे तिला काही दिसत नाही तर एक घर सांभाळणारी आई म्हणून रत्नाकाकी आहे ज्यांना घरातले सगळेच रत्नाकाकी म्हणतात माया प्रेम आपुलकी जिवाळा प्रत्येकाला की आपल्या भावाच्या मुलांना सुद्धा आणि स्वतःच्या मुलांना सुद्धा इतक्याच तन्वयतेनं करणारी अशी रत्नाका आणि त्यानंतर ता रत्नागिरीचा मुलगा विक्रात इंद्राचा चुलक भाऊ सो हा आबासाहेबांबरोबर आता ही एक कंपनी महाडिक इंडस्ट्रीज सांभाळतो आणि इंद्रा आणि विक्रांत या दोघांमध्ये एक युद्ध आहे की आबासाहेबांनंतर या कंपनीचा वारसदार कोण सो त्याच्यासाठी इंद्राला मागे टाकणं किंवा इंद्राला त्याला मागे टाकणं हे या दोघींमधलं एक युद्ध आहे सो तसा एक विक्रांत नावाचा कॅरेक्टर त्यांच्या त्याच्या मिसेसचा रोल आहेत या उर्मिला उर्मिला महाडिक असं त्यांच्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि त्यांचंसुद्धा हेच आहे की इंद्राकडे ही कंपनी जाणं किंवा इंद्राने ही कंपनी सगळी सांभाळण्यापेक्षा आपण दोघं मिळून सांभाळूयात आबासाहेबांनंतर विक्रांत कदाचित कंपनीचा मालक व्हायला पाहिजे आणि मी त्याची एक काय पट राणी व्हायला पाहिजे सो राणी पण जेव्हा उर्मिला सोबत किंवा विक्रांत यांच्यासोबत इंटरॅक्शन करते तेव्हा त्यांच्याही डोक्यात तेच आहे की हुकमाची राणी खरं तर उर्मिला आहे असं उर्मिला असं आणि त्यामुळे ती या राणीला किंवा या हुकमाला हे दोघं मिळून मागे टाकण्याचा सतत प्रयत्न करणार आणि मग ते त्यात यशस्वी होतील की नाही अशी पुढे गोष्ट आहे सो विक्रांतचा भाऊ इंद्राचा अजून एक सुलक भाऊ अजित हा एक कॅरेक्टर आहे आपल्याकडे अजितचं अजित महाडिक म्हणून त्याला खरं तर या कंपनीत फार रस नाही आहे त्याला एक त्याचं काहीतरी वेगळं वेगळं एक प्रयोग सुरू करायचा आहे वेगळ्या काहीतरी कंपनी सुरू करायच्या आहेत किंवा वेगळ्या काहीतरी एक मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट सुरू करायचं ज्यात तो अजूनही यश मिळवत नाही वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रयत्न चालू आहेत त्याचे पण अजूनही त्याला यश मिळालेलं नाही आहे आणि घरावर अत्यंत प्रेम करणार त्याच्यावरही सगळ्यांचं प्रेम आहे असं ते एक अजित नावाचं कॅरेक्टर आहे इंद्राची सख्खी बहीण म्हणून अश्विनी महाडिक नावाचं कॅरेक्टर आहे अख्ख्या घराची लाडकी ती आहे म्हणजे जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघताय किंवा इंद्राचं जे काय आपण एक कॅरेक्टर सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो तर इंद्राच्या खांद्यावर हात ठेवणारी एकमेव असेल ती त्याची लहान बहीण सो ती अत्यंत लाडकी आणि अत्यंत प्रेमाने अत्यंत हक्काने त्याच्याशी भांडते बोलते त्याच्याशी मस्करी करू शकते असं ते एक कॅरेक्टर आहे आणि राणीची खूप राणीला रा खूप जळून समजून घेणारी कदाचित तिच्याच वयाची ती आहे म्हणून एक काश्मीरी म्हणून एक कॅरेक्टर आहे त्यानंतर राणीच्या घरात जर आपण गेलो तर राणीचे वडील अशोक गुवा म्हणून एक कॅरेक्टर आहेत जे आबासाहेबांचे ड्रायव्हर आहेत आबासाहेबांच्याच कंपनीत आबासाहेबांची गाडी आजवर ते वीस पंचवीस वर्ष केले चालवत आहेत आणि ते अशोक गुवा परिस्थितीने फार फार चांगले नसल्यामुळे किंवा ड्रायव्हरचा रोल कर आणि ड्रायव्हरचं कॅरेक्टर काय ड्रायवर म्हणून प्रोफेशन त्यांचं असल्यामुळे ते आता राणीला शिकवण्यासाठी तेवढे कमी पडत आहेत तेवढं त्यांच्याकडे ते पुरेसे आर्थिक बळ नाही सो तो त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना राणीला पुढे शिकवायचं आहे उच्च शिक्षण तिला आहे पण आता ती परिस्थिती नाही आणि आबासाहेब आबासाहेबांनंतर ही महाडी इंडस्ट्री जेव्हा कधी मित्रांच्या नावावर होईल किंवा इतरांच्या नावावर होईल जे तुम्हाला मालिकेत कळतच तर त्यानंतर त्यांना त्यांच्या नोकरीचं टेन्शन आहे की यानंतर आबासाहेबांनी तर आजूबाला ठेवलं आता हे दोघं मला पुढे नोकरी करू देतील की नाही या कंपनीत किंवा ड्रायव्हर म्हणून हो। तसे आहे कर तुला उपर तुला उपर तुला उपर एक आहेत राणीवर प्रचंड जीव असलेले राणीची आई सुरेखा कापसे नावाचं कॅरेक्टर करत आहेत सुरेखा तिचं राणीसाठी हेच आहे की तू लवकरात लवकर लग्न करा एक अशा आर्थिक परिस्थिती नसलेल्या घरांमध्ये सतत असतं की राणीचं एक चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं म्हणजे मग नवरात्रीचा तिला एक चांगलं आयुष्य देऊ शकेल जे कदाचित आम्हाला दोघांना नाही मिळत सो अशी एक राणीची आई त्यानंतर एक कंपनीमधला एक अत्यंत महत्त्वाचं कॅरेक्टर आहे गजा ते म्हणून हे कंपनीचे युनियन लीडर आहेत आणि कंपनीमध्ये राणी जेव्हा येते तेव्हा त्यांच्यामध्ये आणि राणीमध्ये फिटके उडायला सुरुवात होतात कारण हे युनियन लीडर कामगारांचे प्रश्न कमी का आणि स्वतःचे प्रश्न जास्त जास्त सोडवतात तो स्वतःचा फायदा जास्त होईल याकडे लक्ष देतात आणि राणी आल्यानंतर ॲक्च्युली कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो तर त्यामुळे राणीसाठी एक वाईट प्रवृत्तीचं एक जे समोर एक जाळ उभं राहणार आहे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचे कॅरेक्टर म्हणजे कधी होऊन चाल हो ते तुम्ही सा सगळे चेहरा म्हणून ओळखतच असाल अफकोश अभिनेते म्हणून यांच्यासाठी खूप वेगळे एक कॅरेक्टर आहे प्ले करण्यासाठी संतोष सरांसाठी कारण त्यांनी आतापर्यंत अनेक आधीच्या मालिकांमध्ये खूप पॉझिटिव्ह आणि खूप प्रेमळ भूमिका करण्याचा प्रयत्न तो आमच्यासाठी त्यांच्यासाठी पण आम्ही एक त्यांना एक वेगळं काहीतरी देऊन की त्यांच्यातला अभिनेता अजून किती चांगला आहे किंवा किती वेगवेगळ्या स्वीट्सनी तो रोल करू शकतो आणि त्यांनी त्या आनंदाने स्वीकारलं आहे त्यांनी एक सा सा ते चॅलेंज म्हणून स्वीकारलं सो तुम्हाला एक निगेटिव्ह रोलमध्ये पहिल्यांदा बघता येईल संतोष सरांना तर असं एक गजाभाऊ नावाचं कॅरेक्टर आहे गोट्या नावाचा एक कॅरेक्टर आहे जो राणीचा खूप चांगला मित्र आहे आणि राणीसाठी भावापेक्षा पण जास्त हा खर तर मित्र आहे तिचा आणि ते दोघं मिळून त्यांची एक गँग आहे ज्यात एक सहा सात वर्षांची दहा बारा मुलं आणि ही गँग त्या वस्तीमध्ये घालता घालते नंतर महाडिक इंडस्ट्रीजमध्ये येऊन so, ढिंगण आला सो तिचा तिच्यासाठी तिचा राईट हँड आहे मोठ्या सो so, अशी एक आमची आमच्या पूर्ण सिरियलचं एक पॅकेज आहे आय होप तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही प्रत्येकाला आता वन ऑन वन प्रश्न विचारताना कॅरेक्टर्स तुमच्या लक्षात आले असतील त्या हिशोबाने तुम्ही विचारू शकता आणि खूप कौतुकाने सांगताना असं वाटतं की आजपर्यंत असे विज्युअल्स कुठल्याच चॅनलच्या कुठल्याच मालिकेत दिसले नसतील एवढी मोठी फॅक्टरी आणि एवढं भव्य आपण फक्त सिनेमांमध्ये बघत आलो आहोत पण आता हे मालिकेच्या ऑडियन्सला पण हे दिसणार आहे तर आम्ही हा पहिल्यांदाच हा प्रयत्न करतोय रोज आपण सगळ्या मालिका घरात बघतो सुनेचा ड्रामा बघतो ऑफकोर्स तो ड्रामा इथे पण होणारच आहे पण पर त्याबरोबर इथे आपल्याला इथे फॅक्टरीचं व्हिज्युअल्स दिसणार आहे एक वेगळं जग दिसणार आहे त्यामुळे हे काहीतरी याच्या पहिल्यांदा आपण मालिकेत एक्सपिरियन्स करणार आहोत